बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra news one.
खामगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तेहतीस लाख सेहेचाळीस हजारांचा प्रतिबंधित गुटखा व वाहन जप्त. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे सात वाजता खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध गुटखा वाहतुकीविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली. या कारवाईत शासनाने प्रतिबंधित केलेला मानवी आरोग्यास अपायकारक गुटखा व सुगंधित तंबाखू बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा तसेच टाटा सातशे दहा कंपनीचे मालवाहू वाहन क्रमांक M P zero nine G H eight one six five अंदाजे अकरा लाख रुपये किमतीचे असा एकूण तेहतीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील खामगाव यांच्या आदेशानुसार एएसआय सुनील राऊत व police head constable Sudhakar Thorat हे शासकीय मोटारसायकलने पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मलकापूरकडून अकोल्याकडे एका पांढऱ्या रंगाच्या टाटा सातशे दहा मालवाहू वाहनातून अवैध गुटख्याची वाहतूक होत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी टेंभुर्णा फाटा येथे नाकाबंदी केली. सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास संशयित वाहन आल्यावर ते थांबवण्यात आले. वाहन चालकाने आपले नाव ब्रिजगोपाल गुलजार सिंग यदुवंशी, वय चव्वेचाळीस, राहणार पल्हारनगर, साठ फूट रोड, इंदोर असे सांगितले. वाहनात सायकल स्पेअर पार्ट असल्याचे सांगत त्याने संशयास्पद उत्तरे दिल्याने पंचासक्षम वाहनाची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान वाहनात करमचंद प्रीमियम पान मसाल्याचे एकशे साठ रुपयांचे तीनशे बारा पाकिटे प्रति पोते अशा एकूण चाळीस पोती किंमत एकोणीस लाख शहाण्णव हजार आठशे तसेच के सी एक हजार जफरानी जर्दाचे वीस रुपयांचे एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस पाकिटे प्रति पोते अशा एकूण दहा पोती किंमत दोन लाख एकोणपन्नास हजार सहाशे रुपये असा एकूण बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू आढळून आला. याशिवाय वाहनात इलेक्ट्रिक फिटिंगसाठी लागणारे लोखंडी बॉक्सचे चौदा कर्टन आणि सायकल स्पेअर पार्ट्सचे पाच कर्टन देखील आढळून आले. संपूर्ण मुद्देमाल पोलीस ठाण्यात आणून डिटेन करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाईसाठी प्रकरण अन्न व औषध प्रशासन विभाग बुलढाणा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहे. या कारवाईमुळे गुटखा तस्करी विरोधातील पोलिसांची ठाम भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट झाली असून अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Maharashtra News one साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिकर, खामगाव, बुलढाणा.
आज रोजी सकाळी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आमच्या ऑफिसमधील A S I Raut, head constable Thorat यांनी टेंभुर्णा फाट्याजवळ ही कारवाई केलेली आहे. यात ट्रक चालक गो ब्रिज गोपाल गुजराल सिंग यदुवंशी यांच्याकडे जो टाटा मालवाहक गाडी सातशे दहा होती, त्यामध्ये चाळीस पोते करमचंद पान मसाला तसेच दहा पोते सुगंधित तंबाखू असा एकूण बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा माल तसेच गाडीची किंमत अकरा लाख रुपयाचा एकूण तेहतीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून एफ डी आयला पुढील कारवाईसाठी पत्र दिले आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण येथे सुरू आहे.
हा ट्रक घेऊन कुठे चालला होता?
सध्या चौकशी सुरू आहे, तपासानंतर त्याबाबत अधिक माहिती मिळेल.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.